पूनम आज थोडंसं सांभाळून घेशील काय? मी खिचडी बनवली, फक्त लेकरायला वाटून देशील काय? आणि कोणी आलं गेलं तर बरोबर काही बहाणा करून सांगून देशील काय? एवढं काम करतं का पूनम आज? हं? आजच्या दिवस फक्त. का बरं कांताताई, तुम्हाला काही काम आहे का? कुठे जायचं आहे का तुम्हाला? हो, शांताबाईच्या वावरात जायचं आहे, कापूस चालले ते चाल म्हणे, आज पहिलाच येत आहे तिच्या इथचा, तर असा विचार केला तिला हो म्हणलं तर चालली जातो म्हणतो, तर म्हणून म्हणतो आजच्या दिवस सांभाळशील काय? कांताताई कापूस वेचणे मग एका दिवसातच होणार आहे का? हा? त्यांची झाली का त्यांची येणार, त्यांची झाली का त्यांची येणार, अजून बाहेर गावावरून हो का येणार, तर मग असं किती दिवस सांभाळणार मी? आणि किती दिवस तुम्ही खिचडी बनवून चालले जाणार? हं? काही तुम्हाला पर्सनल काम असेल, काही कुठे जायचं असेल कामानिमित्त तर सांगा. ते कापूस वेचायला कशाला जाता? जाऊ द्या ना, काही गरज नाही कापूस वेचायला जायची आणि काही नाही. नाही पुन्हा मी कोणाच्या दुसऱ्याच्या कोणाच्या वावरात नाही जात, फक्त शांताबाईच्या वावरात जातो. तिला सांगितलं म्हणून चाल म्हणे म्हणून चालली जातो. आणि जास्त फुटला आहे नाही कापूस, चार पाच चार पाच मोठे आहे म्हणे फुटल्या म्हणे, पहिला याचा होय तर फक्त आजच्या दिवस एका दिवसात आज होऊन जाते त्याचं, तर आजच्या दिवसच जातो म्हणतो, मग नाही जाणार लागन तो. चला ठीक आहे कांताबाई, आजच्या दिवस करते मी हँडल, पण रोज रोज नाही होणार ना. हा, आपले हे सर जे आहेत ते तर सांभाळून घेईल घेईल, पण आपले हेडमास्तर आले म्हणजे मग ते काय म्हणणार? हं? त्यांच्या त्यांच्या समोर कसं सांभाळायचं? आजच येईन काय पुन्हा हेडमास्तर? हेडमास्तर तर हप्त्यातून दोन तीन वेळा येते, मग आजच थोडे येणार आहे. आपल्या सरले तर कसे सांभाळून घेतो तू, आपल्या सरले सांभाळून घेतो फक्त, हेडमास्टरची चिंता नाही, ते नाही येणार आज. आणि मी फक्त आजच जातो, मग नाही जाणार. बरं ठीक आहे, जा तुम्ही, जा, आज जाता काय तर जा, पण असं नेहमी नेहमी नाही होणार, नेहमी नेहमी मी नाही सांभाळू शकणार. ठीक आहे, मग मी बनवून ठेवली खिचडी, फक्त तू लेकरायले वाटून देजो आणि तालावाला लावून देजो बरोबर. लागत भांडे ते गंज गिंज नाही घासलं तरी चालन, पूर्ण ते ताट तुट सगळं गंजामध्ये भरून ठेवून देजो, उद्या सकाळी आल्याबरोबर मी घासून घेईन. हं? हो ठीक आहे, चला जा तुम्ही, जाता काय तर जा, ठीक आहे मी करते.
शांती, भात शिजवली?
हो शिजवला म्या भात शिजवला, डब्यात घेतला, त्याच्यात साखरही टाकली, सगळी तयारी झाली माईवाली. आणि तुम्ही आणलं ते अगरबत्ती आणि नारळ आणलं?
अरे नाही, ते आणायचं आहे, अं, बेबीबाईच्या दुकानातून घेऊन येतो. नाही बरं, मी भात घेऊन येतो, अगरबत्ती नारळ. नाही
असे हा तुम्ही आपलं स्वतःचं काम करत नाही, फक्त मायच काम विचारता, हे केलं ते केलं आणि स्वतःले हा आता आणून घेते पटकन, तर आता जाणून होत होतं ना पटकन, आता आता बाया काढतो ना मी पटापटा, आता सीताताई करायला मग तिथं अर्धा घंटा लागन अजून. ओलीचा कापूस आहे तो, दोन चार गाठोडे निघते का नाही निघत काय माहित, तीनक निघन आता झालं पाहिजे आजच्या दिवस. काय एवढ्यासाठी आता दोन दिवस लावन काय? जा पटकन घेऊन या ते अगरबत्ती आणि नारळ घेऊन या आणि कपूर घेऊन ये जा जा.
किती जण येऊन राहिले, कोण कोण येऊन राहिले तो बाया?
बाया येतेत बरोबर, पाच सहा जणी येऊन राहिल्या, येते जेवढे येवाच्या तेवढ्याच येतेत. जा तुम्ही ते अगरबत्ती नारळ आणि कपूर घेऊन या जा.
बरं मी भात येतो घेऊन, तू बाया काढ तोपर्यंत.
हो मी बाया काढतो आणि एका थैलीमध्ये ते शीत बोन घेतलं म्या, ते भात ते ठेवतो आणि ते अगरबत्ती आणि नारळ आणलं म्हणजे तुम्ही त्याच्यातच ठेवजा. हं? आणि बाहेर काढून ठेवून देता थैली, मी आली उचलली का चालली. आणि डब्बाही बांधला आहे, डब्बा भुलजा नको, डब्बा बाहेर काढून ठेवजा.
ये ना आता तूच कोणता डब्बा बांधला काय बांधला मला काय माहीत. जा तू बाया काढ आणि घरी ये आणि थैली सगळं ठेव, डब्बा गिब्बा घेऊन कुलूप गिलूप लावून चाल मग.
बरं ठीक आहे, तुम्ही असं करा मग, तुम्ही आता जेवले ना, चहा झाला सगळं झालं, आता अगरबत्ती आणि ते काय घेता दुकानातून नारळ गिरळ घेऊन सीधे वावरात वा वा पटकन वावरात, मी येतो बाया घेऊन.
बरं बरं ठीक आहे, मी मी होतो वावरात तोपर्यंत.
ते अगरबत्तीनं नारळ घेऊन जा जा, ते भुलून जाण नाही तर.
हो घेतो मी चालता चालता बेबीबाईच्या दुकानातून आणि चालतो होतो वावरात. ये तू बाया घेऊन लवकर.
हो आई टिफिन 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 घ्या ना, टिफिन विसरलेच होत्या तुम्ही. अरे हो काय बरं झालं द्या, टिफिनच विसरून जा तुम्ही रोज रोज, काहून तर काय माहित बाबा. आता खावा पिवाची इच्छा उरली नाही माय धनश्री, म्हणून का नाही असं कामावं असं वाटते का घरून काही कामासाठी निघतो, काही धाब्यावर जातो आणि काही घरून निघतो, असंच लागते आता मुले. इच्छाच उरली नाही खावा पिवाची, म्हणून तर टिफिन भुलून जातो मी रोजच्या रोज. आणि दे बापा दे, खाल्ल्या बगर कसं चालन, खाल्ल्या बगर जिवंतच कसं राहू, जिवंत राहावासाठी तर खावाच लागन. आणि दे बापा दे. काय का खाण्यापिण्याची इच्छा नाही उरली आहे? काही टेन्शन आहे का तुम्हाला? माझ्याकडून टेन्शन असेल तर नको घ्या, काही टेन्शन घ्यायची गरज नाही, सगळं ठीक होईल. हो काही टेन्शन घेतो इंदिरा, हा खाण्यापिण्याची इच्छा उरली नाही म्हणता, हा चांगली खात पेत जाय, हा आणि टिफिन नेली म्हणजे पुरा टिफिन खरा खल्लास करत जाय. तशीच ठेवतं, एक पोळी तशीच ठेवतं, तशीच आणतं वापस, दोनच पोळ्या खातं. काय माय आता तिथं पावभाजी बनवता बनवता भूक चालली जाते ना, आता खावाची इच्छा होत नाही मग तर आणि तिथं उभ्या उभ्या बसल्या बसल्या काम राहते, आता भूकही लागत नाही, घरून जेवून गेली का त्याच्यानं होय. आणि धनश्री तू चिंता करू नको, तुझ्या ऐकून मी काही टेन्शन घेत नाही, काही नाही, मला माहित आहे होईनच कधी ना कधी. आता दे टिफिन दे, चालली मी. आणि तू बी जेवून घे आता, बसली राहू नको, कामं करत राहू नको, बाकी भांडे कुंडे आहे ते बादमध्ये करजो. आता जेवून घे, दोघे आजा ना त्या जेवून घ्या आणि मग कामं करत राहा. आणि ते टिफिन दे मला, जाऊ दे मला. हो आई घ्या टिफिन. आता किती छान वागतात माझ्या सासू माझ्यासोबत, देव करो यांना असंच ठेव, अशाच माझ्या सोबत चांगले वागले पाहिजे आणि माझ्या हातून चूक नाही घडली पाहिजे तेव्हा. आता याच्यानंतर माझ्या हातून एकही चूक नाही घडली पाहिजे, जेणेकरून माझी सासू नाराज होईल. धनश्री बरोबर म्हणे त्या इंदिरा बादमध्ये काम करतो, चल जेवून घेऊ आपण बी. हा हो आजी चला ना जेवून घेऊ.
बेबीबाई नारळ देतो बरं एक एक अगरबत्तीचा पुडा देतो आणि कपूरचा एक पाकिट देतो. दे बरं पटकन वावरात जातो, सीतादाई करा लागते आज.
असं काय आज सीतादही करता काय? फुटला का कापूस?
हो बेबीबाई फुटला ना, चार पाच चार पाच बोंड फुटले, चांगलाच फुटला, दोन तीन वजे निघाले फुटला. सांगितले ना गावातल्या बाया सांगितल्या शांतीनं. आता आज सीतादाई करून घेतो तेवढा कापूस एका दिवशी बाया लावून येचून घेतो म्हणतो.
असं काय मग बाया किती बाया सांगितल्या?
सांगितल्या तिनं तिच्या मतानं किती सांगितल्या तर पाच सहा म्हणे, पाच सहा सांगितले म्हणे.
मले नाही सांगितलं मग भेदरून. मले सांगितलं असतं तर मी आली असती लेकाले. आता घरी राहिल्यापेक्षा आता कल्पना तर काय करते ते. हा झालं मोठं पोरग, आता मी आली असती मले सांगितलं असतं तर. मला नाही सांगितलं कोणत्याच कामाले, मला नाही सांगत ते.
आता तू कामाला जात नाही कुठं, घरच्या घरी राहतो म्हणून नसून सांगलं बेबी बाई तिनं, नाही तर आता निघणं कामाला तुला काहून नाही सांगत, सांगते.
आहे काय ते घरी आहे काय? शांता घरी आहे?
नाही इथे घरी नाही, ते बाया काढून राहिली गावामध्ये. मले म्हणे अगरबत्तीनं ते नारळ गिरळ घेऊन वावरात चालला म्हणे, मी बाया घेऊन येतो म्हणे. मी आता तुमच्या घरून घेतो, तुझ्या घरून घेतो आणि चाललो जातो वावरात.
म्हणतो बरं आता मी तिले, मले काहून नाही सांगितली तर. हा मी आली असती म्हणलं कापूस चाले.
मन मन बेबी बाई मन, अन हो म्हणून ते चाल म्हणून तो येऊन जातो तू बी. हं?
तुझ्या हातात नाही काय रे रामदास्या काही? तू नाही सांगू शकत? हा चाल बेबी बाई. हा ते म्हणून तहीच होईन काय? तुझ्या हातात काहीच नाही का? तू काय खाल्ल्या भाकरीचं ना याचाच आहे काय तू? हा
तसं नाही बेबी बाई, आता पाच सहा बायाचं काम आहे, जास्त बायाचं काम नाही म्हणून म्हणतो. नाही तर असं थोडी आहे का तिच्या हाती आहे म्हणून आपण करतो धारतो आहो ना.
बापा तेच तर तूच तर म्हणला ते म्हणून तो चालजो. हा ते म्हणून तो ये जो. आता मी एवढी म्हणून राहिली, मला नाही सांगितलं तर इच्छा इथं सांगून देत नाही तू. हा चाल बेबी बाई तू बी चाल, असं नाही म्हणत.
ते बेबी बाई ते बाया बाया सांगायचं काम तिच्या हाती आहे, किती सांगते कोणाला सांगते ते तिचं ते पाहिजे ते, म्हणून आपण त्याच्या धसत नाही, आपण जे तिच्या हातचं काम ती तेच करते मग पुरं. आता ये मग तू बी ये मग तिच्या संग. आता मला ते नारळ आणि अगरबत्ती देऊन दे, मी चालतो वावरात, ये तू तिच्या संग.
ठीक आहे. तुझ्या हमेशाच झालं हा कल्याणी, एका दिवसाचं नाही, तुझ्या हमेशाच झालं. आता मागच्या वेळेनं तुला तसंच केलं. आता बापाला जाऊ दिली वावरात ना, आता निघाली. आता एकटी जाता का तिथं सडकावरून? आता बापाला नेऊन दिलं असतं, पद्याही घरी नाही आज. आता मला आता कापूस यायला जायचं आहे.
काय चिंता करतो आई, किती चिंता करतो तू? काय होते तिथून? तिथं सगळं राहते ना तिथं माणसं, गावातले बी कोणी येणारे जाणारे राहते आणि गेल्याबरोबर बरोबर गाडी भेटते. मी जातो बरोबर, काही होत नाही, तू चिंता नको करू, मी जातो बरोबर. जा तू कापूस चाल जातं काय जाय.
अहो माय टाइम प्रसंग काय सांगता येते काय बापा? मोठे मोठे ट्रक ट्रक येणं जाणं करते, ती एकटी पोरगी तिथं उभी पाहून हा कोणाची नियत बिघडते. हा म्हणून म्हणतो तुला, तर तुला समजत नाही, तुला स्पष्टच बोलायला लागते तुला संग.
काही नाही होत, कोणाचं काही होत नाही आई, काही नाही. आपण साजरा तर सारा जग साजरं, काही नाही होत. जातो मी एकटीच जातो मी, भेटते गावातून कोणी ना कोणी सोबती जाणारे राहते, तसं नाही का कोणी जाणारे राहत नाही म्हणून, राहतेच जाणारे. चालली मी. हा
हो गेली का फोन कर. आता ये, आता काही येशील आता? आता येशील नाही का? आता काही येशील आता?
आता पाहिन आता, आधा आधा मंदात इच्छा झाली तर येऊन जाईन.
हो येऊन जाजो, दोन हप्त्याने येऊन जाजो अजून, आणि मग अजून चालली जाजो लागेल तर. जाय मग पटकन पटकन गाडी भेटली पाहिजे. आणि पोचल्या पोचल्या फोन करतो मला. माया तू आता जीव राहीन गेली का नाही गेली, पोचली का नाही पोचली.
मुन्ने चाल बा, चला चला निघा पटापटा चाल.
ते पाय बोलावून राहिली का नाही शांताबाई तर. हो शांताबाई झालं, चाल येतो, निघतोच मी.
जाय ना तू, तू जाय तू, मी जातो.
हो जाय तू, मी डब्बा बांधतो आणि जातो बाबा कापूस चालेल.
अरे अरे कल्याणी चालली वाटते. अरे बाईचा डब्बाच नाही झाला, जाऊ दे जाऊ दे, नेतच नाही आज डब्बा.
संदीप चाललाय काय रे? घे डब्बा घे.
दे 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 पार्वतीबाई दे पटकन, खूपच उशीर केला आज तर तुला डब्याले.
संदीप लयच घाई आली आज तर. हा लयच घाई आली जावाची. एवढी कायची घाई रे? एवढाही उशीर नाही झाला. हा डब्बा विसरून चालला होता, तुला म्हटलं ना डब्बा बांधून राहिली म्हणून, बाहेरही निघाला आणि चाललाही होता. तिथं घरात थांबायला काय झालं होतं तुले? मी बांधूनच राहिली होती ना. पाच दहा मिनिटांमध्ये एवढा उशीर होऊन राहिला का तुले?
बाई ते गाडी गाडी चुकून जाते मग, गाडी चुकून जाते मग मग उशीर होते जावाले म्हणून म्हणून नाही तर बाई काही घाई नाही म्हणजे आरामानं कर ना, पण गाडी चुकते तर मग दुसरी गाडी येवाले टाइम लागते, तर उशीर होते मग मग तिकून येवाले बी उशीर होते बाई.
हम्म घे डब्बा जाय मग आता घे. तरी आजकाल लयच घाई गडबडीत राहते. पहिले तरी आरामानं शांत होता, आता तर बस जसा चल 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 होते पाण्यातून काढल्या मच्छीवानी. पार्वती चाल ना, झालं का? झाली तयारी? चल. जेवली? डब्बा बांधले? हो हो शांताबाई मी जेवली, डब्बा बांधतो, चल मग. संदीप दिवाळीला गेला नाही वाटते? नाही जातो म्हणे, जातो जातो करून गेलाच नाही तो. आता जाईन म्हणते आता डायरेक्ट संक्रांतले. हा सुट्ट्या नसन भेटल्या नाही, सुट्ट्या नाही भेटत ना आजकाल. कोणत्याही कुठेही कोणत्याही ठिकाणी कामाला लागलं म्हणजे कधी सुट्ट्या नाही भेटत, तर सुट्ट्या नसन भेटल्या त्याला नाही म्हणून नाही गेला तो. काय माहीत तर दिवाळीच्या आदल्या दिवशी म्हणे मी आज जातो म्हणे बाई, म्हणे आज जातो म्हणे मी, आणि तिकून येऊन म्हणते आता नाही जात बाई. हा मग म्हणे भाऊबीजेला जाऊ बाई, मग म्हणते राहू दे बाई आता नाही जाऊ आपण, संक्रांतीला जाऊ. असं करून राहिलं, जाऊ नाही जाऊ नाही जाऊ नाही जाऊ जाऊ नाही जाऊ नाही असंच करत राहिला. बरं ठीक आहे ना, नको नाही गेला तर चांगलं काम आले तर लागलं. बरं चाल बरं बांध पटकन डब्बा आणि चला निघा पटकन. हे गोल्याचे बाबा गेले बी वावरात, अजून सीतादेई करायला टाइम लागते, सीतादेई करायची आहे. हो चल ना तू, बांधतो मी डब्बा आणि चल येतो.
हा भेटली हो माय बेदरू, सारा इकडे फिरून राहिली मी.
काऊन बेबी बाई तुम्ही काऊन फिरून राहिले सारे इकडे?
अहो रामदास आला होता दुकानात, नारळ अन अगरबत्ती घेवाले, सीतादही करतो म्हणे कापसाले, बाया घेऊन चाललो म्हणे. तर मी त्याला म्हणली, मला नाही सांगितलं रे म्हटली, मी बी आली असती. तर म्हणे शांतीच्या हातात आहे म्हणे ते बाया सांगणं म्हणे, तेच तिलेच विचार म्हणे, असा म्हणे बाई. तर म्हटलं कुठं आहे ते, घरी आहे काय? तर नाही म्हणे बाया काढते म्हणे. तर मी हिंडून राहिली, कुठं आहे शांती माई, कुठं आहे शांती माई. हा इथं भेटली पार्वतीच्या घरी.
हो बेबी बाई तुम्ही येता काय? तर मला नाही वाटलं का तुम्ही यान म्हणून, मला वाटलं का आता बा घरी राहता तुम्ही, दुकान पाहता तर यान नाही, असं माहित राहिलं तर तुम्ही तुमच्या घरी आली असती सांगायला तुम्हाला.
आता काय दुकानात हो, दुकानात बसते ते आणि घरचे काम करून घेते आता कल्पना. मी बसून घरी काय करू आता, घरी राहून आता येत जातो तुझ्या संग. आता तुम्ही कुठे जात जा कामाले, त्या वावरात कोणाला सांगत जाशील मला सांगत जाय, येत जाईन आता मी कामाले वावरात. घरी बसून बसून दिमाग खराब होते.
असं सांगा ना मग बेबी बाई. आता दिली मी सारेले आवाज देत देत आली मी, काढली मी बाया. चला आता बांधा पटकन डबा आणि चला.
हो मी बांधतो डब्बा मग.
चांगली पूजा केली बाबा. आता सीतादेवीचं नाव घेऊन कापूस वेचणी सुरू करतो. सीतादेवी चांगला कापूस उद्याचो बापा, दन दना दन दन कापूस उद्याचो मस्त.
होते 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 दन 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 कापूस होते तुला होते.
तुमची झाली का हो विमलताई सीतादेवी? माहित बाकीच आहे बापा. आता माया एक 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 बोंडही नाही फुटलं म्हणून आता माया फुटन कधी चार पाच चार पाच बोंड तर मी करून घेईन सीतादेवी आणि कापूस येथून घेईन.
मा वावरात कुठं कापूस आहे व? सोयाबीनच तर पेरलं होतं एक सोय, कापूस तर पेरलंच नव्हतं.
असं काय कापूस तर पांढरं सोनं म्हणते ते तर पेरा लागते हो विमलताई, पेरायला पाहिजे होतं. पाय बरं शांताबाईचा कापूस पाय बरं कसा मस्त पांढरा पांढरा आहे. आता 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 गहू सोला पेरण वाटते आता, गहू सोला जवस घे.
नाही म्हणते माझ्या विजाचा बाप म्हणते मी नाही पेरत म्हणते आता, मी नाही करत म्हणते, थकलो म्हणते आता. आता इजा करून आता हे पार्टनरशिप करून राहिले वाटते इजे रमेश आणि गोल्या.
हो हो विमलाताई माहित आहे म्हणे रमेश बाबा तुम्ही नसन पेरत तर आम्ही तिघं पार्टनरशिप मध्ये पेरतो म्हणे. असा म्हणे अं, रमेशचा बाप नाही म्हणे, हुड हुडकावून दिलं नाही ना, मीच पेरतो म्हणे. आ- आता माय हात पाय चालून राहिले म्हणे, मीच पेरतो म्हणे. तर तुमच्या इच्छा बाबा घेतलं का त्यानं तिघांना?
हो आता नाही पेरत म्हणते तर आता त्याचे बाबा नाही पेरत म्हणते तर आता पडीत राहिल्यापेक्षा घे बाबा जा पेर, पार्टनरशिप करा नाही तर काही करा जा तिकडे.
विमलाताई हे दिमाग कोणाचं होय हो हे? पार्टनरशिप करून हे करून ते करून ट्रॅक्टर मध्ये करून राहिले पार्टनरशिप तर काय कमी आहे का त्याले? आता वावरात बी पेरणी डारणी मध्ये पार्टनरशिप हे दिमाग कोणाचं होय हे? दिमाग कोणा लावलं हे? हा
तिघं मिळून करून राहिले ना व गंगा, तिघं मिळून करून राहिले ना, कोणाचा दिमाग असन तिघाचं असन ना.
मला नाही वाटत तिघाचा दिमाग असन म्हणून. गोल्याचं दिमाग असं नाही, गोल्याचं नाही हो शांताबाई. गोल्यानं काढली असं हे चाल. हा इजाले ना रमेशले चला आपण पार्टनरशिप मध्ये वावर पेरू नाही मग तेच वावर कमी नाही दिली हो शांताबाई तेले पेराले. गोल्याच करते असे नसले का मग? मले काय माहित हो बापा आता गोल्याचा दिमाग होय का कोणाचा दिमाग होय. गोल्या तर म्हणे आम्ही तिघा मिळून निर्णय घेतला म्हणे, तिघा मिळून निर्णय घेतला त्यानं. एकाचा दिमाग नाही होय, तिघाचा दिमाग होय. फक्त गोल्यात दोषी, गोल्याला दोषी नको धरू तू गंगा. गोल्यानच नाही म्हटलं, गोल्याला गरज बी नाही हो कराची. गोल्याला गरज नाही तर मग काय रमेशले ना इजायला गरज आहे काय कराची? हा गोल्याचं तसं दिमाग गोल्याच करत राहते कारनामे फालतूचे.
हा कोणाचा दिमाग नाही होय, तिघाचा दिमाग होय ते. हा, तिघा मिळून निर्णय घेतला त्यानं.
नाही मला नाही वाटत तिघं मिळून निर्णय घेतला असन म्हणून. गोल्यानंच काढली असन हे चाल, मग तिघाही तिघालाही दिलं असन फुलून. असं गोल्या कायले फुलून हो द्यायले, गोल्या कायले फुलवण? हा गोल्या लहान आहे दोघाईपेक्षा आणि लहानाचा दिमाग चालन काय? लहान आहे लहान आहे लहान आहे पण मोठा गुन्हे आहे. हा बटका तर आहे पण मोठा गुन्हे आहे गोल्या. गोल्यानंच केलं असं हे दिमाग, गोल्यानंच काढलं असं हे पार्टनरशिप करून असं करू पैसा लावते आणि झालं तर पिकलं तर ठीक, नाही पिकलं तर गेला वाया मग, गेला पैसा मग तिघाचा बी. काय ले फालतूचं काढायला पाहिजे होते. अं, चुपचाप पार्टनरशिप करून राहिले ना ते ट्रॅक्टर मध्ये तर ते तेच करत राहा. पेराचंच होतं तर एकटा पेरता गोल्यानं. अहो गोल्याचा दिमाग नाही वय हे, काहून नाही समजून राहिले तुले? गोल्याचा दिमाग होय काय हे? काही बोलता.
काहीतरी बोलतो रमेशला काय समजतच नाही का? हिच्याला समजतच नाही का? पागल आहेत का ते? गोल्यात चांगलं, गोल्याच हुशार आहे का? फक्त गोल्याच हुशार आहे का? हुशार काय का? हुशार आहे काय तो? अशा फालतू कामामध्ये हुशार आहे, चांगल्या कामामध्ये थोडी चांगलं थोडी अं, चांगलं ज्ञान थोडी देते तो. पा- डुबाचं देते डुबाचं. आता पेरतीन, पैसा घालतीन आणि पायतीन कोण कोण पाहिन? हा ट्रॅक्टरवर जातीन वावर पायतीन, जाईन पुरा वाया डुबीत पैसा. असं काय मोठी हुशार आहे तू गंगा, साऱ्या जगाच्या पार हुशार आहे तू. तुले सारंच समजून जाते कोणाचं दिमाग होय कोणाचं काय होय, सारंच समजून जाते तुले. मग समजते नाही तर काय तर अनुभव आहे. हो, लहान नाही राहिली आता, नातू नातराची झाली, सारंच समजते मला. कोणाचा दिमाग राहते काय राहते सारं समजते मला. स्वतः डुबाव दुसऱ्याला घेऊन काऊन डुबाव बोले ना. करायचं होतं स्वतः करता, त्याले दोघाले गायले म्हणतात घालायला पाहिजे होतं. हो गंगा, तुले माहित नसाई, फालतूची चेलून राहिली तू, फालतूचीच बोलून राहिली तू. हा कोणाचा दिमाग होय ना काय होय ना, हे होय ना ते होय. करायचं क- करायचं असेल तर करा करायला लाव तुझ्या पोराले, नाही तर तुझ्या पोराले काढून घे. नको करू म्हणा तू म्हणा, करतीन दोघच. मी सांगून देईन मा बोलेले नको करू म्हणून.
बस बस शांता, तूही उठून उभी झाली. आणि इथं काम कोणतं चालू आहे, काय कोणतं चालू आहे? पहिल्याच दिवशी येताले हात नाही लावला, पूजा झाली आणि झालं काय भांडणं सुरू? हा
बोलते कशी पण बोले ना, स्वतः डुबाव ना, हे कराव ना ते कराव. काय खोटं बोलली हो शांताबाई मी?
गंगा जाय बा, जाय बा, बेबीबाई न्या तिले, जाय बापा, लाग लागा लागा जा, बांधा ओठे आणि जा लागा बापा. काय भांडणं करायला आल्या का इथं महावावरात पहिल्याच दिवशी? लावता काय नाट मा कापसाले तो? हा इथं बेबीबाई न्या पटकन गंगाले न्या आणि बांधा ओठे आणि लागा पातीवर, चला वा पटकन.
तू शांत राह रामदास, शांत राह, नेतो मी तिले. चालवा गंगा, फालतूची कुठंही काही काही समजतच नाही, कुठं काय बोला लागते आणि कसं बोला लागते. चाल.
मला सारं समजते बेबी बाई.
अ, चाल ना, सारं समजते वाली.
तू शांते ते बोलली तर आपण चुपचाप राहावं. हा तिचं काय जाते, आपलं वावर होय ना. हा आताच पूजा झाली साजरी मस्त हसत खेळत होतो ना, लागली बोलायला तर तूही तणकन उभी झाली.
अहो बोलतेस तशी ते काय तरी. चल हो शांताबाई, आपण बी बांधू त्यांना लागू. चल भाऊजी तुम्ही शांत व्हा, ते आहेच तशी ते. चल हो शांताबाई.
हो जा लागा लवकर पातीवर, याचा पटापटा.
श्रावण इथंच बसेन का मग? बता भाऊजी तुम्ही इथंच आहे का? तर लक्ष द्या ना काय श्रावणवर. हा मग तुम्ही लागेल तर कुणीकडे जाण तर मग मापाशी आणून देता त्याला.
हो जाय तू, ठेवतो मी लक्ष त्याच्यावर, मी इथं जाऊ आता सध्याचा.